हसते ती. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. मी इथे तयार होत कारण आम्ही आता जाणार आहोत बाहेर. जेवण वगैरे आवरलं आणि लगेच लागले मी इथे तयारीला. आज आम्हाला जायचं होतं सासूबाईंच्या बाबांना बघायला, कारण की त्यांची तब्येत जरा जास्तच बिघडली. चला म्हटलं बघून पण येऊया. सकाळीच निघायचं होतं पण सर्व एक एक काम आवरता आवरता दोन वाजले. मग काय मिस्टरांचं सुरू झालं, चल पटकन चल. मी म्हटलं मी अजून सनस्क्रीन लावलो नाही आणि तुमचं सुरू झालंय, चल चल. माझं तेवढं बोलून झाल्यानंतर ते तिथे स्वतःलाच मिररमध्ये बघत होते. त्यानंतर तर ते स्वतःच्या दाळासुद्धा बघत होते की किती राहिल्यात. माझं इथे क्रीमावर क्रीम लावणं सुरू होतं आणि त्यांचं पाठीमागे माझ्या किती दाळा शिल्लक राहिल्या ते बघणं सुरू होतं. खूप सारं सनस्क्रीन लोशन लावलं, त्यासोबतच आज पावडर, कारण की आज बाहेर जाणार होतो म्हणून. Mummy bye bye Minu.
Bye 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 Minu. तू येतेस,
आता घाबरू नको, मी येते. हा मम्मीला आता घाबरू नको,
तू येत, मला काढू नको, मी येते.
मी येते. Bye bye Meenu.
bye Bye.
मी बिटू, सासरे, आर्यन आणि माझे मिस्टर असं आम्ही निघालो.
हाथ है हल्का, आंख मिले तो ना आंख झपकती, रोटी बासी प्याज की चटणी, दिन हो किसी का भी रातें हैं अपनी, महफिल तेरी बातें हैं अपनी, कदम पड़े हैं उड़ने।
केलं. अरे आरू दादाला नाही घेतलं.
अरे आली का?
आला आला, चल बेटा.
चल चल, बस बस लागत ना
कसली ना सरकली ना.
आता बस, आता मला बसव.
ओके चलो. बाहेरचं वातावरण एवढं छान होतं ना, त्यासोबतच शेतामध्ये असलेली पराठी आणि त्याला आलेले फुलं, सर्व काही एवढं छान दिसत होतं. म्हणून मी मस्त एक छोटीशी क्लिप घेतली. दादूने ॲपल घेतले, आम्हाला ॲपल बघताच भूक लागली, मग काय तिथेच खाणं सुरू केलं. हॉस्पिटलमध्ये असताना आजोबाची तब्येत बरी होती, पण घरी आल्यानंतर त्यांची तब्येत खूपच बिघडली. बऱ्याच वेळा मी तिथे होतो दोन ते सहा वाजेपर्यंत. त्यानंतर इथे बिटून खूप मस्ती केली. मला आईस्क्रीम आणली आहे, रिकामा डब्बा. <laughs> याच्यात पृष्ठाचे तुकडे आणलेत. वा रे वा. हा हसते ती. अशी तर बिट्टू आहे.
मी फीस बनवते.
ओके बोला.
हा, तुला देते खायला.
हो तर आत्ता आलोय, कपडे चेंज केले, बस थोडं संग टाकते म्हटलं. भांडी पण तशीच आहे, कारण मीनू दुपारी तीन वाजता ड्युटीला निघून गेली, त्यामुळे घराला होते लॉक.
माझी चालतं.
कुठे आता नाही येते वळावर. थकल्यासारखं झालं मला. भांडी घासा, स्वयंपाक करा. खरं तर मला सुद्धा मेल्यामध्ये जायचं होतं आणि चार पाच दिवस झाले मेल्यामध्ये जाऊ सुरू आहे. आज तर एवढी थकली होती, कुठं जायची सुद्धा इच्छा नव्हती. आणि तिकडून आल्यानंतर ही भांडी बस रे बस. आणि जाऊ ही आज नऊ वाजता ड्युटीवरून येणार होत्या. गणपती असताना पण आमचं असंच झालं, आज जाऊ उद्या जाऊ, शेवटी गणपती पण उठून गेले. आता दुर्गा देवावर बसल्यात तेव्हापासून सुद्धा आमचं तेच सुरू आहे, आज जाऊ उद्या जाऊ परवा जाऊ. आता काय माहिती आम्ही कधी जाणार. भांडी घासून झाल्यानंतर मी मस्त चहा पिली. तशी तर एकटी असताना चहा अजिबात जात नाही, कारण की दोघींच्या काचाकीची सुरूच असतात. चहा पिताना पण आम्ही शांत बसत नाही. जाऊ नये म्हणून जाऊच्या रूममध्ये आली, जरा बसली आहे. आणि माझ्या चेहऱ्यावरचे येणारे पिंपल्ससुद्धा बघत आहे, कारण इथे पण पिंपल्स आलेला आहे, इथे पण, कारण माझं टोनर संपलं आहे आणि मी हे जाऊचं नको नको ते टोनर यूज करत आहे, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर असे व्हाईट हेड्स येत आहेत आणि त्याचे पिंपल्स तयार होत आहेत. हे बघा, तुम्हाला इथे दिसत असतील कॅमेरामध्ये पूर्ण क्लिअर हो. विचार सुरू आहे तर पार्लरमध्ये जाऊन जरा क्लीनअप वगैरे करून यावं. तसं तर फेशियल केलं होतं पण त्यामध्ये फारसे व्हाईट हेड्स निघाले नव्हते आणि त्यामध्ये माझं जे गुलाबजल आहे ते संपलेलं आहे. मी त्या गुलाबजलचा वापर टोनर म्हणून यूज करत असते, पण ते संपलं आहे आणि माझं जाणंसुद्धा होत नाही आहे ते घ्यायला. आणि जरी बाहेर गेली तरी येताना लक्ष राहत नाही की गुलाबजल घ्यायचं आहे, त्यामुळे जाऊचं नको नको ते टोनर यूज करून माझा चेहरा मी इथे खराब करून घेतला आहे. बघा पूर्ण हाताला लागत आहे ते एवढे झालेले आहेत बघा. बापरे, पूर्ण पूर्ण हाताला फील होतं पूर्ण. असं नाही की इथेच झालेले आहेत किंवा इथेच झालेले आहेत, पूर्ण चेहऱ्यावर हे बघा. आणि हाताला सुद्धा लागतात ते इथे इथे सर्वीकडेच. भांडे घासले, चहा घेतला आणि येऊन बसले जरा इथे. थोडा ब्रेक घेतला, त्यानंतर माझ्या प्रिय सखीकडे आली आणि पीठ मळून घेतलं, कारण माझी किचन प्रिय सखी मला कधीच एकटं सोडत नाही. तेवढ्यात जाऊ घरी आल्या आणि आर्यनला काहीतरी स्पायसी खायची इच्छा झाली म्हणून तो चौकातून मंचुरियन घेऊन आला. बघू दे वन बाईट, वो तो बनता ही है मेरा.
काय म्हटलं? नाही, उद्या येतील ना ते.
आंबा काय.
अरे काय असं असं काय पण चालू आहे तुझं?
अरे मी असं बोलणारच होती तर तुमचंच सुरू झालं मध्ये. अशी तर आमची ब्लॉगिंग आहे.
बोलासाठी केसही मोकळे करावं लागतात काय?
नाही ग, मी तेल लावत होती ना डोक्याला. मीनू ओटा पुसतीये आणि मी लावणार आहे डोक्याला तेल. जास्त आज काही शूट झालं नाही कारण मी गेली होती बाहेर गावी, तुम्हाला माहितीच आहे. अकरा वाजलेत, लवकर चल, मी तर जाते आता, तू एकटीच आहे तिकडे. बिट्टू एवढी डेंजर आहे भयंकरच, तिला कसली भीती पण वाटत नाही, काहीच नाही. आणि मी हे एवढं भूतासारखं लावून ठेवलंय. हे क्रीम आहे बरं का, नाईट क्रीम. चला तर मग आजचा व्लॉग मी इथे संपवते. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.